महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पारसिक नगर येथील आदर्श पारसिक मित्रमंडळ येथे मोफत वैद्यकीय चिकित्सा शिबिर व सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत आभा कार्ड शिबिराचं उद्घाटन शिवसेना उपनेते दशरथदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक उमेश पाटील, विभाग प्रमुख श्याम पाटील, उपविभाग प्रमुख रवींद्र पाटील, जगदीश पाटील, कळवा उपशहर प्रमुख राकेश पाटील, खारेगाव शाखा प्रमुख राधेय वराडकर, माजी नगरसेवक सुकाळे, उदय मुरुडकर, श्री काजरोळकर, बी जी पाटील, इंदप, श्री महाले, महिला संघटक अर्चना पाटील, शाखा संघटक निर्मला कदम, उपशाखा संघटक रेखा रहाटे, उपशाखा संघटक प्रियांका भरम, उपशाखा संघटक स्मिता आयरे, रेश्मा दळवी तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोमवारी या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक नगरसेवक उमेश पाटील, युवा नेते राकेश पाटील, समाजसेविका रचना पाटील, जय पाटील तसेच शिवसैनिक, महिला आघाडी व ज्येष्ठ नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिबिरासंदर्भात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचा नऊ तारखेला वाढदिवस होता आणि मान्य कल्याण लोकसभेचे खासदार आदरणीय श्रीकांत शिंदे यांचा चार फेब्रुवारी रोजी वाढदिवस होता. त्यांचा अवधूत साधून या ठिकाणी आपण ज्येष्ठ नागरिकांकरता आरोग्य शिबिर आयोजित केला होता. म्हणजे नऊ आणि दहा असा दोन दिवस हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आरोग्य शिबिरामध्ये आपण नाडी तपासणे, ई सी सी, ब्लड, सगळ्या डोक्याचे सगळे आजार जे असतील किंवा पायाचे, या संदर्भात आल्याने आपण दिवसभर कार्यक्रम आयोजित केला.
आणि आपण आयुष्यमान कार्ड जे सत्तर नंतर खरी किंवा पन्नास नंतर गरज असते ज्येष्ठ नागरिकांना, तर दिलासा देण्याकरता ज्यांचं वय सत्तर आहे अशा ज्येष्ठ नागरिकांकरता कालपासून हा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे. कालसुद्धा सत्तर ते पंच्याहत्तर ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान कार्डचं जास्तीत जास्त फायदा घेतलेला आहे. हा कार्यक्रम आपण एक महिना एक महिना म्हणजे एखाद्या सोसायट्यामध्ये जर शंभर ते दीडशे ज्येष्ठ नागरिक असतील तर त्या ठिकाणी जाऊन त्या आयुष्यमान कार्ड आपण काढणार आहोत, तुम्हाला लक्षात ठेवा. म्हणून याचा फायदा जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांना व्हावा ही विनंती माननीय दशरथदादांनी सांगितलं. का उमेश मग राजकारण करायचं पण ऐंशी टक्का समाजकारण कर आणि वीस टक्का राजकारण कर. आणि मला वाटतं खारेगाव पारसिक नगरमध्ये असंख्य नागरिक आज तीन वाजेपर्यंत काय कॅम्प आहे, मोफत चष्मा ज्येष्ठ नागरिकांकरता आहे. कालच याच्या कार्यक्रमाला या भागात ज्येष्ठ नेते आदरणीय दशरथदादा पाटील यांनी भेट दिलेली होती. कल्याण जिल्हा प्रमुख आदरणीय गोपाल लांडगे असतील, माजी उपमहापौर गणेश साळवी असतील, शहरप्रमुख रण शिंदे, विभाग प्रमुख आमचे राकेश पाटील, रचना पाटील सुद्धा आलेले आहेत. आणि आज जो आपण कार्यक्रम घेतलेला आहे मोफत चष्मे वाटप, या कार्यक्रमाचा चांगला उत्कृष्ट लाभ लाभ होणार आहे. जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांनी या ठिकाणी जास्त लाभ घ्यावा ही सगळ्यांना विनंती करणार आहे.
आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण इथे कॅम्प भरवण्यात आले. हा आरोग्य शिबिर आहे, त्यामध्ये नेत्र तपासणी, त्याचबरोबर ते चष्मे वाटप देखील फ्रीमध्ये होणार आहे. आभा कार्ड देखील इथे काढून मिळणार आहे. आयुष्यमान भारत असे या योजनेचे नाव आहे. सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना आहे आणि ही योजना सर्वत्र महाराष्ट्रभर आहे. आपल्या ख-, खारेगाव पारसी एवढ्या प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ घेता यावा यासाठी दादा आणि नाना प्रयत्नशील आहेत. आम्ही देखील त्यांच्याबरोबर कार्यरत आहोत. जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ घेता यावा असा आमचा प्रयत्न आहे. आणि कालपासून या प्र-, आरोग्य शिबिराचं जे काही सुरुवात झालेली आहे त्यासाठी नागरिकांचा उत्तम प्रतिसाद आहे आणि महिला वर्ग देखील येथे बरोबर आहे त्यांच्यासोबत.
नाव अशोक सुर्वे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या खारेगाव या ठिकाणी उमेश नाना पाटील, दशरथ पाटील यांच्या सौजन्याने या ठिकाणी आरोग्य शिबिर ज्येष्ठ नागरिकांसाठी भरवण्यात आलेलं आहे. आणि हे दोन दिवस नऊ तारीख आणि दहा तारीख या दोन दिवस मोठ्या प्रमाणामध्ये या खारेगाव विभागातील लोक येऊन याचा भरपूर असा फायदा घेत आहेत. मोठी गर्दी करून सुद्धा सगळ्या ठिकाणी व्यवस्था चांगली आहे. अशी अनेक चांगली कामे करून आपल्या कर्तृत्वाची छाप टाकणारे उमेश नाना पाटील, दशरथदादा पाटील यांचं या विभागामध्ये मोठं नाव आहे आणि असंच नाव अनंतकाळ टिकून राहावं, आम्ही त्याच्या त्यांच्या पाठीशी भक्कम उभे आहोत आणि असंच कार्य करत राहावं अशा त्यांना आम्ही शुभेच्छा सतत देतो. धन्यवाद, धन्यवाद.